पृथ्वीवरती बारा लाख वर्षापासून जेव्हा मानवाची उत्क्रांती झाली, माकडापासून मानव बनला, तेव्हापासून ते आजपर्यंत जवळपास अकरा हजार सातशे कोटी लोकांनी, मानवांनी जन्म घेतला. तेवढ्या अकरा हजार सातशे कोटींमध्ये जर आपण विचार केला तर आपण तथागत गौतम buddha यांना आजपर्यंत पृथ्वीवरती जन्मलेला सर्वोत्तम भूमिपुत्र म्हणतो. ते का म्हणतो, त्याच्या मागचं कारण काय, हे आज आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. हा व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर एक छोटासा प्रयोग करायचा आहे आपल्या सगळ्यांना. तुम्ही तुमच्या शरीरावर कुठं पण स्वतःला एक चिमटा घेऊन बघा थोडासा, बघताय? आता तुम्हाला जे वेदना होत आहे, जो त्रास होतोय, हा त्रास तुमच्या शरीराला होतोय, हा त्रास तुमच्या शरीराला होतोय. तुमच्या जर थोडंसं तुम्ही चांगला सघन विचार केला तर तुमच्या मनाला किंवा तुमच्या चेतनेला किंवा तुमच्या विचारांना होत नाहीये. तर इथं आपल्याला दोन गोष्टी अशा जाणवतात की इथं आपलं शरीर एक वेगळं आहे आणि जे आपण विचार करतोय, ज्याला आपण मन म्हणू, विचार म्हणू, अंतर्मन म्हणू, एनर्जी म्हणा, तुम्ही त्याला काही पण म्हणू शकता. ही जी गोष्ट आहे ही एक वेगळी आहे. तर शरीराला होणारं दुःख वेगळं आणि ह्या मनाला होणारं दुःख वेगळं. तर तथागत buddha जगामध्ये सगळ्यात पहिल्यांदा ह्या मनाला होणाऱ्या दुःखाचा कारण शोधण्याचा, याच्या पाठीमागचा कारण शोधण्याचा, याच्यावरती उपाय शोधण्याचा प्रयत्न जगामध्ये पहिल्यांदा त्यांनी केला आणि ते शोधला पण. त्यामुळे या महान अशा सर्वोत्तम भूमिपुत्राच्या जयंतीनिमित्त मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देतो आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. तर जसं आता तुम्ही पाहिलं की आपल्या आपल्या शरीरामध्ये दोन गोष्टी वेगळ्या आहेत बघा. एक आपलं शरीर वेगळं आहे आणि एक त्याच्यामध्ये जी ऊर्जा आहे, एनर्जी आहे, चेतना आहे, ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, बरोबर आहे. याचं एक उदाहरण तुम्हाला सांगतो. आपल्या घरामध्ये जी टीव्ही आहे, ज्या टीव्हीला आपण बघू शकतो, तिला हात लावू शकतो, स्पर्श करू शकतो. हे टीव्ही आहे तसं आपलं शरीर, त्याला आपण हात लावू शकतो, स्पर्श करू शकतो. पण त्या टीव्ही मध्ये दिसणारे चित्र असतील किंवा त्याच्यातून येणारा आवाज आहे, याला आपण स्पर्श नाही करू शकत. तसंच आपल्यामध्ये जी शरीरामध्ये जी एनर्जी आहे, जी ऊर्जा आहे, त्याला आपण स्पर्श नाही करू शकत. आपल्या शरीराला स्पर्श करू शकतो पण त्या ऊर्जेला स्पर्श करू शकतो का नाही? या उदाहरणावरून तुम्हाला स्पष्ट झालं असेल की आपल्या मी ज्या दोन गोष्टींबद्दल बोलतोय त्या वेगळ्या आहेत. आणि याच संदर्भामध्ये जो याचा म्हणजे तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर तुम्ही याच्याबद्दल द्वैतवाद नावाचा जो सिद्धांत आहे त्याला तुम्ही सर्च करू शकता. तर सुरू करूया. तथागत buddha बाबतीमध्ये जर विचार केला तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा हा जो आपण दोन गोष्टी बघितल्या, त्याच्यातलं शरीर आणि दुसरं जे मन, याला आपण मी सध्या मन म्हणतो कारण आपल्या सगळ्यांना हा शब्द ओळखीचा आहे, त्यासाठी मी याला मन म्हणतो. याला तुम्ही ऊर्जा, चेतना, एनर्जी काही पण म्हणू शकता, ठीक आहे. तर हा जो मन आहे याच्या दुःखाचं कारण शोधलंय. आता त्या संदर्भामध्ये काही माहिती आहे ती आपण एकदा बघूया.
बुद्धांच्या बाबतीमध्ये बघा, भारताच्या भूमीत जन्मलेले buddha जे आहेत जागतिक स्तरावर आदरानं त्यांच्याकडे पाहिलं जातं. buddha हे केवळ एक धर्मगुरू नव्हते, ठीक आहे, ते फक्त एक धर्माचे गुरु नाहीत, त्यांनी एका धर्माचे संस्थापक नाहीत, तर एक महान विचारवंत आणि त्या काळामध्ये त्यांनी समाज सुधारणा केलेली आहे, म्हणून त्यांना आपण एक समाज सुधारक पण म्हणू शकतो. त्यांनी जगाला दुःखमुक्तीचा आणि शांतीचा मार्ग दिलाय. आता ते काय आहे बघूयात. बुद्धांच्या बाबतीमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट आता बघा, अं, ज्यावेळेस आपण शरीराचं दुःख आणि मनाचं दुःख या दोन गोष्टींचा विचार करतो, तर मनाला दुःख होण्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत किंवा मनावर परिणाम करणाऱ्या कोणत्या गोष्टी आहेत ते पाहण्याच्या अगोदर एक एक छोटीशी माहिती सांगतो फक्त त्यांच्या जन्माबद्दलची. ते झालं की आपण याच मुद्द्यावर येणार आहेत. तर बघा, बुद्धांचा जो जन्म आहे त्यांना आपण शाक्यमुनींचा जन्म म्हणू, बुद्धांना शाक्यमुनी पण म्हणतात. तर ह्यांचा जन्म इसवी सनाच्या अगोदर वैशाखी पौर्णिमा, ठीक आहे, उन्हाळ्यामध्ये जी वैशाख नावाची पौर्णिमा येते त्या पौर्णिमेच्या दिवशी त्यांचा जन्म झालेला आहे. इसवी सनाच्या पूर्व पाचशे त्रेसष्ट मध्ये अंदाजे लुंबिनी म्हणजे आजच्या नेपाळ या ठिकाणी त्यांचा जन्म झालाय. ठीक आहे. त्यानंतर बघा, त्यांच्या कुळाचं किंवा त्यांच्या वंशाचं नाव जर बघितलं तर ते आहे शाक्य राजघराणे. ठीक आहे, शाक्य राजघराणे. आणि त्यांचे वडील जे आहेत त्यांच्या वडिलांचं नाव आहे राजा शुद्धोधन, जे त्या शाक्य गणराजाचे राज्य होते. त्यांच्या आईचं नाव आहे महामाया. आणि जन्म झाल्यानंतर काही दिवसातच त्यांच्या आईचं निधन होते आणि त्यांच्या ज्या मावशी आहेत गौतमी यांनी त्यांचं पालन पोषण केले. बुद्धांचं लहानपणीचं नाव जर बघितलं तर सिद्धार्थ हे त्यांचं बालपणीचं नाव आहे. त्यानंतर बघा, buddha जसे जसे मोठे होतात तसं तसं त्यांना ते चार प्रसंग त्यांच्या आयुष्यामध्ये घडले की त्यांना एक वृद्ध दिसला, एक आजारी माणूस दिसला, एक मृत्यू झालेला माणूस दिसला आणि त्यामुळे त्यांच्या मनामध्ये या गोष्टींबद्दलचा विचार सुरू झाला आणि याचा मार्ग शोधण्यासाठी त्यांनी वैराग्य आणि ग्रहत्याग याचा स्वीकार केला. ठीक आहे. आणि बुद्धांनी काय केलंय, वृद्ध व्यक्ती पाहिला, आजारी व्यक्ती पाहिला आणि मृत व्यक्तीला पाहिलं आणि जगातील दुःखाची जाणीव झाली त्यांना. ठीक आहे. त्यांच्यासोबत लहानपणी एक किस्सा पण झाला होता. त्यांचा जो चुलत भाऊ आहे देवदत्त यांनी एका हंसाला बाण मारला होता, तिथपासून ह्या गोष्टीची सुरुवात झाली असावी. आणि या दुःखाच्या कारणाचा शोध घेण्यासाठी त्यांनी एकोणतीसव्या वर्षी घराचा त्याग केलाय. या घटनेला आपण महाभिनिष्क्रमण, ठीक आहे, महाभिनिष्क्रमण असं सुद्धा म्हणतो. हे महत्वाचं आहे, लक्षात ठेवा. आता बघा, एकोणतीसव्या वर्षी त्यांनी घर सोडले. इथून पुढचे सहा वर्षे त्यांनी कठोर तपश्चर्या आणि मध्यम मार्ग, ठीक आहे, याचा वापर करून ज्ञानप्राप्ती केली. आता ज्ञानप्राप्ती म्हणजे काय त्याबद्दल चर्चा करूयात. बघा, मध्यम मार्गाचा अवलंब केला. इथं त्यांनी काय केले, कठोर तपश्चर्या आणि त्यानंतर त्यांनी कठोर तपश्चर्या करत असताना ग्रहत्यागानंतर बघा ते अनेक गुरूंच्या संपर्कामध्ये आश्रमात आले, आश्रमात गेले, तिथं अनेक गुरूंच्या सोबत आले, त्यांच्याकडून त्यांनी बऱ्याच गोष्टी शिकल्या आणि त्यांना समाधानकारक असं उत्तर मिळालं नाही, म्हणून त्यांनी कठोर तपश्चर्याचा जो मार्ग होता तो सोडला, कारण त्या कठोर तपश्चर्यामुळे त्यांचं शरीर एकदम क्षीण झालं होतं. ठीक आहे, इथे एक प्रसंग असा भेटतोय आपल्याला, बुद्धांना एक महिला आली होती, तिनं सांगितलं होतं की वीणाच्या तारेला इतकं पण नका ताणू की त्याच्यातून आवाज नाही निघला पाहिजे आणि इतकं पण ढिलं नका सोडू की ते म्युझिक वाजवण्याच्या म्हणजे त्याच्यातून संगीत नाही निघलं पाहिजे आणि इतकं नका ताणू की ते तुटून जाईल. तर ह्या गोष्टीचा बोध होऊन त्यांनी मध्यम मार्ग स्वीकारला होता की आता आपण एकदम असं कठोर एकदम एक्स्ट्रीम लेवलची तपश्चर्या नाही करायची. ठीक आहे, बोधगया जे की शहर त्या काळामध्ये पिंडदानसाठी ओळखलं जायचं. भारतामधून वेगळ्या वेगळ्या ठिकाणातून लोक तिथे यायचे पिंडदान करण्यासाठी. पिंडदान म्हणजे मृत्यूच्या नंतरचा विधी आहे. तर बघा, जगाचा जो कल्याण करणारा आहे किंवा जगामध्ये एक मानवतेची जाणीव करून देणारा, जगाच्या दुःखाचं निर्मूलन होणार होणारा जो प्रसंग आहे तो अशा ठिकाणी झालाय की जिथं माणसाच्या जीवनाचा शेवट होतो. ठीक आहे, आता इथं आपण त्या आपल्या सुरुवातीच्या गोष्टीवरती वापस येऊ. ठीक आहे, buddha या शब्दाचा अर्थ असते जागृत झालेले. ठीक आहे, तर बघा याच्यामध्ये अं बुद्धानं सांगितलं की आता ज्या दोन गोष्टी सांगितल्या होत्या मी तुम्हाला, एक शरीर वेगळं आणि त्याच्यानंतर दुसरं जे आहे ते जे मन म्हणलो आपण त्याला अंतर्मन म्हणलो. तर हे अंतर्मन जे आहे ह्या अंतर्मनाला दुःख होते. ठीक आहे, जसे शरीराला वेदना होतात, त्रास होतोय, दुःख होते, तसे ह्या अंतर्मनाला पण होत आहे. आणि ह्या अंतर्मनाला दुःख होण्याचं, वेदना होण्याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे आपली इच्छा आहे. ठीक आहे, आपण जी इच्छा करतो ती इच्छा म्हणजे आपल्या शरीराच्या अंतर्मनाच्या सॉरी अंतर्मनाच्या असेल किंवा ज्याला आपण एनर्जी ऊर्जा जे काय म्हणतोय त्याच्या दुःखाचं सगळ्यात महत्वाचं कारण. ठीक आहे, या संदर्भामध्ये आणखी एक एक स्लाइड बघूया आपण. तर बघा, बुद्धाला ज्ञानप्राप्ती झाल्यानंतर त्यांनी ऋषीपट्टण सारनाथ येथे गेले. तिथं त्यांचे जे सुरुवातीचे पाच सहकारी होते, शिष्य होते, त्यांच्यासोबत त्यांनी चर्चा केली आणि तिथं त्यांनी त्यांचं पहिलं प्रवचन दिलं. ठीक आहे, त्यांच्या पहिल्या प्रवचनाला आपण पहिलं धम्मचक्र परिवर्तन म्हणतो. या प्रवचनात त्यांनी चार आर्य सत्य आणि अष्टांग अष्टांगिक मार्ग सांगितले. या घटनेला धम्मचक्र परिवर्तन म्हणतो आपण. त्यानंतर बघा, त्यांचे पहिले शिष्य आहेत कौंडिन्य, वप्प, भद्दीय, महानाम आणि असज्जी, हे त्यांचे पहिले पाच शिष्य आहेत. आता बघा, चार आर्य सत्य काय आहेत? तर चार आर्य सत्यामध्ये जर बघितलं तर जगामध्ये जितके पण माणसं आहेत, ठीक आहे, जितके माणसं असतील, पशुपक्षी असतील, या सगळ्यांना दुःख आहे. ठीक आहे, या सगळ्यांना काय आहे? दुःख आहे. त्याच्यानंतर दुसरा असा आर्य सत्य सांगते की ह्या दुःखाचं पहिल्यांदा काय सांगते की सगळ्यांना दुःख आहे.
दुसरा आहे त्या दुःखाचं काहीतरी कारण आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर तिसरं, आपण ह्या दुःखाला नियंत्रित करू शकतो, या दुःखाला आपण कंट्रोल करू शकतो. आणि दुःखाला कंट्रोल करण्यासाठी ज्या गोष्टी लागतात, दुःखाला नियंत्रित करण्यासाठी ज्या गोष्टी आहेत त्याला आपण म्हणू अष्टांग मार्ग. ठीक आहे. आणि हे जे चार गोष्टी सांगितल्यात, buddha काय म्हणतात बघा, सगळ्यात पहिल्यांदा जगामध्ये जितके पण सजीव आहेत या सगळ्यांना दुःख आहे. दुःखाचं कारण आहे, प्रत्येक दुःखाला काहीतरी कारण आहे. ठीक आहे. ते कारण आहे त्याची तृष्णा, त्याची इच्छा. त्याच्यानंतर या तृष्णेला, या इच्छेला आपण नियंत्रित करू शकतो. हे तिसरं आर्य सत्य सांगतात. आणि चौथा आहे, त्यांना नियंत्रित करण्यासाठी आपल्याला अष्टांग मार्गाची गरज आहे. तर बघा, अष्टांग मार्ग म्हणजे काय? तर मग खरंच ह्या गोष्टी सगळ्या आपण नियंत्रित करू शकतो का? आपल्या दुःखांना आपण कंट्रोल करू शकतो का? अष्टांग मार्ग खरंच तितके पॉवरफुल आहेत का? पाहूयात. अष्टांग मार्ग म्हणजे काय बघा, अशा आठ गोष्टी सांगितल्या की जर आपण ह्या आठ गोष्टी करायला लागलो तर आपण दुःखामधून मुक्त होऊ शकतो. त्यामध्ये आहे बघा सगळ्यात पहिल्यांदा सम्यक समाधी, त्याला आपण म्हणू राईट कॉन्सन्ट्रेशन. त्याच्यानंतर आहे सम्यक दृष्टी, राईट अंडरस्टँडिंग, सम्यक संकल्प, राईट थॉट्स, आणि त्याच्यानंतर सम्यक वाचा, राईट स्पीच. बघा, सम्यक समाधी म्हणजे जर आपलं कॉन्सन्ट्रेशन एकदम चांगलं असेल, योग्य असेल तर आपण बऱ्याचशा अपघातांपासून टाळू शकतो. ठीक आहे, आपल्याला बऱ्याचशा वाईट गोष्टीपासून आपलं बचाव होऊ शकतो. त्याच्यानंतर आपल्याला जर एखाद्या गोष्टीची व्यवस्थित समज असेल त्याच्यापासून पण आपण अपघात टाळू शकतो, म्हणजे एकंदरीत आपलं दुःख टाळू शकतो. त्याच्यानंतर आपले जे विचार आहेत, विचारांमुळे आपले आचरण चालत असते, त्यामुळे विचार आपले सम्यक असणं गरजेचं आहे. आणि त्यानंतर बोलणं, मानवानं जरी इतिहासामध्ये बोलण्याच्या बळावर म्हणजे ह्या कम्युनिकेशनमुळं मागच्या दोन अडीच हजार वर्षामध्ये इतकी प्रगती केली असेल तर विचार करा बोलणं किती महत्त्वाची गोष्ट आहे, है ना. त्यामुळं सम्यक वाचा, आपण बोलताना राईट स्पीच, आपलं बोलणं जे असलं पाहिजे सम्यक असलं पाहिजे, सम्यक म्हणजे चांगलं असलं पाहिजे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे सम्यक कर्मांत, त्याला राईट ॲक्शन म्हणू. त्याच्यानंतर आहे सम्यक आजीविका, ज्याला आपण राईट लाईव्हलीहूड म्हणू. त्याच्यानंतर आहे सम्यक व्यायाम आणि सम्यक स्मृती. ठीक आहे, right efforts and right mindfulness. ठीक आहे. तर ह्या आठ महत्त्वाच्या अशा गोष्टी आहेत की याच्यावरती जर आपण एक बॅलन्स करायला लागलो, याच्यामध्ये जर आपण एक नियंत्रण ठेवायला लागलो, ह्या एक्स्ट्रीम जर गोष्टी करायला लागलो, विचार करा आता याच्यामधलं आपण एक घेऊ सम्यक कर्मांत, ठीक आहे, ॲक्शनचं घेऊ किंवा आजीविकाचं घेऊ. आपण जर चोवीस तासामध्ये नुसतं पोट भरल्याच्या पण जास्त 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 जेवतच राहिलो तर काय होईल, आपल्याला विकार होतील. किंवा आपल्याला जेवढी गरज आहे जेवणाची त्याच्यापेक्षा कमी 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 जेवत राहिलो तर काय होईल, आपण आपलं शरीर क्षीण होईल, आपण काही दिवसांना मरून जातो. त्यामुळे आपण जर ह्या दोन्हीमध्ये जर बॅलन्स ठेवून चालत राहिलो ना तर आपण आपल्याला दुःख होणार नाही, आपल्याला त्रास होणार नाही. तर हे झालं आजीविकेच्या बाबतीत. पण बाकीच्या गोष्टींचा जर विचार केला आणि आपण जर या मध्यम मार्गाचा स्वीकार केला ना प्रत्येक गोष्टीमध्ये, तर कदाचित आपल्याला दुःख होणार नाही, आपल्याला त्रास होणार नाही. त्यासाठी हे दिलेले अष्टांगिक मार्ग आहेत. त्यानंतर बघा, बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली. बुद्धांनी त्या ज्ञानप्राप्तीच्या नंतर त्यांचे जे पाच शिष्य आहेत यांना धम्माची दीक्षा दिली. त्यांना जे नॉलेज बुद्धांना भेटलं होतं ते सांगितले. आणि ह्या ज्ञानप्राप्तीच्या नंतर ज्ञानाचा प्रचार आणि प्रसार करण्यासाठी बुद्धांनी एक धम्माचा प्रचार करायला सुरुवात केली आणि अनेक राजा, सामान्य लोकांनी त्यांच्या विचारांचा स्वीकार केला. ठीक आहे, याच्यामध्ये आंबपाली आहेत, अनाथपिंडक आहेत, यासारख्या लोकांचा विशेष उल्लेख आपल्याला पाहायला मिळतो. त्याच्यानंतर बुद्धांनी अनेक शिष्य तयार केले. ठीक आहे, बुद्धांचे सगळ्यात जवळचे सगळ्यात प्रिय शिष्य म्हणून आपण आनंद यांचा उल्लेख नेहमीच ऐकतो, ज्यांनी त्यांच्या विचाराचा प्रसार केला. भिक्षू आणि भिक्षुणींना संघ स्थापन केला. बुद्धांचा बुद्धांना आपण समाजसुधारक म्हणतो, त्यासोबतच क्रांतिकारक पण म्हणू शकतो. विचार करा, महिलांना आपल्या समाजामध्ये आज चांगली वागणूक नाही मिळत, ठीक आहे, तितक्या प्रमाणामध्ये. दोनशे वर्षापूर्वी म्हणजे आपण एवढे बाद विचारसरणीचे होतो, दोनशे वर्षापूर्वी महिलांना आपल्या समाजाने जिवंत जाळले सती प्रथेमध्ये, बरोबर आहे. चार पाचशे वर्षापूर्वी त्या महिलांच्या बाबतीमध्ये त्यांना स्वातंत्र्य देणं किंवा त्यांना एखादा अधिकार देणं हे तर विचारच सोडून द्या तुम्ही. पण बुद्धांनी अडीच हजार वर्षापूर्वी त्या महिलांना पुरुषांच्या समान स्थान दिले, त्यांना संघामध्ये जागा दिली, बरोबर आहे. आणि धम्माचं आचरण करण्यास, धम्माचा विचार, त्याच्यानंतर धम्माचा प्रचार करण्यामध्ये पण महिलांना त्यांनी समाविष्ट केले. त्यामुळे बुद्धांना आपण एक क्रांतिकारक पण म्हणू शकतो. buddha क्रांतिकारक आहेत, समाजसुधारक आहेत. इसवी सनाच्या चारशे त्र्याऐंशी मध्ये कुशीनगर इथं बुद्धांचं महापरिनिर्वाण झाले. याच्यासोबतचा एक प्रसंग आहे बघा. buddha वैशालीमध्ये होते. बुद्धांचा शेवटचा शेवटची घटना घटका त्यांच्या समीप आलेली आहे आणि त्यावेळेला buddha आनंद यांच्यासोबत बसलेले असतात. तर बुद्धांना विचारलं आनंदांनी की buddha, तुमचं जे नॉलेज आहे, तुमचं जे ज्ञान आहे, ह्या ज्ञानाला तुमच्या नंतर जगाला कोण सांगत राहील? त्यावेळेस बुद्धांनी जमिनीला असा स्पर्श केला आणि सांगितलं की माझ्यानंतर माझं जे ज्ञान आहे ते ही जी जमीन आहे, ही जमीन सगळ्यांना त्या ज्ञान सांगत राहील. आणि ह्या याच मुद्रेला आपण काय म्हणतो, भूमिस्पर्श मुद्रा. बुद्धांची एक मूर्ती पण आहे जिच्यामध्ये बुद्धांचे हात असे जमिनीला टच होतात. आणि आज पण आपल्याला बघा ना, बुद्धांच्या बाबतची जेवढी काही माहिती आहे ती जमिनीवरूनच मिळत आहे. जमिनीच्या खाली जर आपण उत्खनन करत असतील तिथं पण buddha सापडतात. त्याच्यानंतर या भारतामध्ये वेगळ्या वेगळ्या ठिकाणी बुद्धांचं साहित्य आहे, बुद्धांबद्दल लिहिलेले आहेत, स्तूप आहेत, चैत्य आहेत, वेगळ्या वेगळ्या ठिकाणी लेण्या वगैरे कोरल्या आहेत, तिथून आपल्याला बुद्धांची माहिती मिळत आहे. मृत्यूसमयी त्यांनी आपल्या शिष्यांना धम्मावर विश्वास ठेवा आणि स्वतःचा मार्ग स्वतः शोधा सांगितले. आता पुन्हा इथं आपण त्या दोन शरीर आणि ते जे मन आहे ह्या दोन गोष्टीचा एकदा विचार करूया. बघा, शरीरासाठी आपल्याला दुःख होणार आहे, त्रास होणार आहे, सगळ्या गोष्टी. मनाला जर आपल्या दुःख, त्रास, अपेक्षा या सगळ्या गोष्टी होत असतील, ह्याच्यासाठी कंट्रोल करायला त्यांनी सांगितले आपल्या इच्छांवर कंट्रोल करा. आपण आपल्या दररोजच्या आयुष्यामध्ये जर या इच्छांना कंट्रोल करायला लागलो, या इच्छांना जर आपण एक बॅलन्स करून जगायला लागलो, तर आपल्या आयुष्यामध्ये आपण आपल्या स्वतःचा दिवा होऊ शकतो. बुद्धाने बघा ना, buddha कधी सांगितलं नाही की मी तुला देवाकडे नेतो किंवा मी देवाचा अवतार आहे किंवा मी देवाचा पुत्र आहे. ह्या बाबत buddha बोलताना आपल्याला दिसत नाहीत. बुद्धाने सगळ्यात मोठा मेसेज काय दिलाय? स्वतःचा दिवा स्वतः बन, स्वयंदीप बन, आत्तादीप बन, तुझा विचार तू कर स्वतःचा. इथे एक लय मोठी गोष्ट आहे ती बघा. तुम्हाला असं वाटेल की मग बुद्धाचे एवढे विचार आहेत, आपल्या सगळ्यांपर्यंत का पोहोचत नाहीत? जर बुद्धाचे विचार तुमच्या माझ्यापर्यंत, आपल्यापर्यंत, सगळ्यांपर्यंत पोहोचले तर विचार करा, हे जे आपलं शरीर आहे आणि हे जे मन आहे, ह्या दोघांमध्ये जर आपल्याला कळायला लागलं की ह्या दोन गोष्टी वेगळ्या आहेत, ह्या दोन गोष्टींच्या गरजा वेगळ्या आहेत, ह्या दोन गोष्टींना लागणाऱ्या गोष्टी वेगळ्या आहेत, हे जर आपल्याला कळायला लागलं, आपल्याला जर ह्याच्या बाबतीतलं ज्ञान प्रॉपर झालं, एकदम बरोबर ज्ञान जर झालं, तर इथं जर बघा ना, तुम्हाला buddha सॉरी तुम्हाला जर तुमचा हा मन आणि शरीर या दोन्ही बद्दल जर तुम्हाला माहिती होत गेली, जर तुम्हाला ह्या गोष्टी व्यवस्थित कळल्या, तुम्ही जर अष्टांगिक मार्गाला फॉलो करत राहिले, तुम्हाला जर दुःख होत नसेल, तुम्ही जर स्वतःचा दिवा स्वतः बनले, तर जगामध्ये जेवढे पण देव आहेत हे सगळे झिरो होऊन जातील. जगामध्ये जितके पण देव असतील, जितके पण देवांना आपण मानतो, त्या देवाला आपल्याला मानायची गरजच नाही. कारण आपले विचार आपण जर कंट्रोल करायला लागलो, आपले दुःख आपण जर नियंत्रित करायला लागलो, तर आपल्याला कोणाकडे तरी दुःखातून मुक्त करण्यासाठी जाण्याची गरज पडणार नाही. त्यामुळं कदाचित बुद्धाचं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचू दिलं नाही. पण आपण आता येणाऱ्या काही सिरीजमध्ये, व्हिडिओच्या सिरीजमध्ये बुद्धांच्या बाबतीतल्या बऱ्याच गोष्टी आहेत ज्या जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर आपण या व्हिडिओमध्ये इथंच थांबू. येणाऱ्या व्हिडिओमध्ये आणखी काही विषयावरती चर्चा करण्याचा प्रयत्न करू. यामध्ये जर तुम्हाला काही डाऊट असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा, आणि तुम्हाला इतर कोणत्या विषयावरती जरी एखाद्या विषयावर माहिती घ्यायची असेल तर ते पण मला कमेंटमध्ये सांगा, आपण त्यावरती व्हिडिओ घेऊया. पुन्हा एकदा पृथ्वीवरती जन्मलेल्या सर्वोत्तम भूमिपुत्राला त्रिवार वंदन करतो. हा व्हिडिओ थांबवतो. नमो बुद्धाय, जय भीम, धन्यवाद.